हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत, ना कोणता डाएट प्लॅन ना कोणता व्यायामाचा व्हिडिओ. 3 पदार्थ सांगणार आहे जे तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये घ्यायचेत. आता रात्रीच्या जेवणासाठीचे का, तर दिवसभरासाठी तर आपल्याकडून व्यवस्थित डाएट वगैरे फॉलो केला जातो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपण फॉलो देखील करतो, पण नेमका प्रश्न पडतो तो म्हणजे रात्रीच्या आहारामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये काय घेतलं पाहिजे, कोणता आहार जर रात्रीच्या वेळी घेतला तर वजन कमी करायला जास्तीत जास्त मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असेच 3 पदार्थ सांगणार आहे जे जर तुम्ही रात्रीच्या आहारामध्ये घेतले तर तुमचं वजन अगदी झटपट कमी व्हायला मदत होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जाणून घेऊयात आपले ते 3 पदार्थ जे आपल्याला रोज रात्रीच्या जेवणात घ्यायचेत आणि तुमचं वजन अगदी नॅचरली अगदी झटपट घर बसल्या कमी होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो आपला पदार्थ आहे तो म्हणजे सूप. हो, सूप आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये प्रेफर करायचं आहे. जर तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त वजन कमी करायचं असेल आणि सोबतच फॅट लॉस देखील करायचा असेल तर सूपसारखा बेस्ट असा कोणताही पर्याय नाही. पण आता इथे सूप बनवणं खूप सोपं आहे, पण तरी देखील आपण काय करतो, मार्केटमधून जे ready to cook, ready to eat वगैरे असे सूप मिळतात, त्याच्यात फक्त गरम पाणी वगैरे ॲड केलं की ते सूप तयार होतं. तर अशा पद्धतीचे सूप इथे तुम्हाला अजिबात वापरायचे नाहीयेत. त्याच्यावरती लिहिलेलं असतं की वेट लॉससाठी चालेल वगैरे वगैरे, तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही ना काही प्रिझर्वेटिव्ह असणार, त्याच्यामध्ये शुगर असते, जास्ती प्रमाणामध्ये मीठ असतं, तर अशा भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये असतात. त्यामुळे आपल्याला बाहेरचं सूप मार्केटमध्ये मिळणारं न प्रेफर करता आपल्याला होममेड घरगुती आपण घरात बनवून आपण सूप घ्यायचं आहे. होममेड जे सूप असतं ते प्रेफर करायचं आहे. त्याच्यासाठी मार्केटमध्ये भरपूर आपल्याला सीझनल भाज्या मिळतात, जसं की भोपळा झाला, दुधी भोपळा असेल किंवा आपला लाल भोपळा असेल, टोमॅटो झाला, कोबी झाला, फ्लॉवरचं झालं, ब्रोकोली, अशा भरपूर गोष्टी आहेत ज्याच्यापासून तुम्ही सूप बनवू शकता. ड्रमस्टिकचं सुद्धा सूप बनवू शकता, म्हणजे शेवग्याच्या शेंगेचं. तर सूप बनवायला आपल्याला भरपूर ऑप्शन्स आहेत. त्याच्यातल्या कोणत्याही भाज्या घेऊन आपण घरगुती आपलं अगदी 5 मिनिटांमध्ये सूप तयार करू शकतो. त्यामुळे या प्रिझर्वेटिव्ह असलेल्या बाहेरच्या रेडी टू ईटच्या सूपच्या नादी न लागता तुम्ही घरगुती सूप बनवा. टोमॅटो सूपची रेसिपी अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बनणारी आहे, आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, शेअर केलेली आहे, जाऊन तुम्ही चेक करायचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील किंवा तुम्ही चॅनलवरती जाऊन व्हिडिओ जर चेक केला, रात्रीच्या आहाराचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपण रेसिपीज शेअर केल्यात, त्याच्यात टोमॅटोच्या सूपची रेसिपी तुम्हाला मिळेल.
तर सूप हा एक अगदी बेस्ट असा ऑप्शन आहे फॅट लॉस आणि वेट लॉस करण्यासाठी. याच्यामधून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स अशा भरपूर गोष्टी तुम्हाला याच्यातून मिळतात. त्यामुळे काय तर पचायला खूप जास्त हलकं असतं आणि खूप जास्त पोटभरीचं देखील असतं, म्हणजे जास्त काळासाठी पोट भरलेलं राहतं, पचायला हलकं, कॅलरीज खूप कमी. त्यामुळे जर रात्रीच्या वेळी तुम्ही जर सूप प्रेफर केलं डिनरमध्ये तर वजन कमी करायला अगदी घर बसल्या झटपट वेट लॉस करायला चांगली मदत करतं. तर हा आपला पहिला ऑप्शन होता रात्रीच्या आहारासाठीचा, अगदी नॅचरल हेल्दी पद्धतीने वेट लॉस करण्यासाठी, तो म्हणजे सूप. आता पाहूयात दुसरा कोणता पदार्थ आहे. पदार्थ नंबर 2 तो म्हणजे घावण, थालीपीठ, चिला. यापैकी तुम्ही कोणतंही रात्रीच्या वेळी घेऊ शकता. याच्यामध्ये काय तर वेगवेगळी पिठं असतात, जसं की बाजरी झालं, नाचणी झालं, तांदूळ झालं, अजून भरपूर अशा वेगवेगळ्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, बेसन वगैरे वगैरे. आपण सगळे ओट्सपासून देखील आपण चिला बनवू शकतो. खूप व्हरायटी ऑफ असे पीठ आहेत, भरपूर पीठं आहेत ज्याच्यामध्ये फायबर खूप असतं. म्हणजे गहू सोडून गव्हामध्ये कार्ब्स असतात, तर बाकीच्या पिठं इतके हलके असतात, पचायला इतके सोपे असतात की रात्रीच्या वेळी चपाती वगैरे खाण्यापेक्षा जर अशा पद्धतीचं चिला, घावण, थालीपीठ, चिला वगैरे जर तुम्ही प्रेफर केलं तर वजन कमी करायला आपल्याला खूप जास्त मदत होते. हे जितकं हेल्दी असतं ना मैत्रिणींनो, तितकं टेस्टी देखील असतं. कारण याच्यापासून जे आपण थालीपीठ, आपला धपाटे देखील म्हणतो आपण, गावाकडे आमच्या इकडे म्हणतात धपाटे, तर अशा पद्धतीचं जेव्हा तुम्ही कांदा वगैरे त्याच्यात भाज्या भरपूर पद्धतीच्या तुम्ही पालेभाज्या देखील त्यात ॲड करू शकता. यामुळे प्रोटीनसोबत फायबर देखील मिळतं, भरपूर मिनरल, विटॅमिन सगळं तुमच्या पोटामध्ये जातं आणि याचबरोबर वजन कमी देखील व्हायला मदत होते. कारण अगदी 2 जरी तुम्ही रात्रीच्या वेळी हे थालीपीठं खाल्ले ना तर अगदी छान पोट भरतं. इतकंच नाही तर जास्त काळासाठी भूक देखील लागत नाही, याचबरोबर वजन देखील वाढणार नाही, इतकं ते हलकं असतं पचायला. तर याच्यामध्ये तुम्ही फक्त ज्वारीचं पीठ वापरून त्याच्यामध्ये पालेभाजी कोणतीही, जसं की पालक झालं, मेथी झालं, बऱ्याच चाकवत वगैरे बऱ्याच भाज्या आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. तर याच्यामध्ये जितकं तुम्ही हेल्दी गोष्टी घालाल तेवढं ते हेल्दी होणार आहे. जसं की त्यात जर तुम्ही पालेभाज्या घातल्या तरी तुम्हाला ते चालणार आहे. नुसत्या पिठाचं जरी तुम्ही घावण वगैरे बनवलं तरी ते तुम्ही अगदी हेल्दी पद्धतीने खाऊ शकता. तर कोणत्याही पद्धतीने तुम्ही बनवा, इथे इमेजेस तर मी शेअर करतच असते की या गोष्टी कशा दिसतात तुमच्या लक्षात येण्यासाठी. रेसिपीज हव्या असतील तुम्हाला तर चॅनलवरती थालीपीठाच्या रेसिपी देखील आहेत, त्या देखील जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि चिला वगैरे तर आपल्याला माहिती आहे खूप इझी असतो, बेसनचा चिला, मूगडाळीचा चिला, त्याच्या देखील ब्रेकफास्टमध्ये रेसिपी मी शेअर केल्यात मूगडाळीच्या चिल्याच्या. तर रेसिपींचं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, जाऊन नक्की चेक करा. तर हा एक बेस्ट हलका आणि पुन्हा एकदा लो कॅलरीजवाला ऑप्शन आहे. पचायला सोपाच आहे पण चवीला अगदी टेस्टी आणि उत्तम कोणता पर्याय असेल तर हा पर्याय आहे रात्रीच्या जेवणासाठी. आता हा झाला आपला दुसरा पदार्थ.
यानंतर आपला तिसरा जो पदार्थ आहे रात्रीच्या आहारासाठीचा आहे स्प्राउट्स किंवा स्प्राउट्सचा डोसा वगैरे. ठीक आहे, तर आता इथे तुम्ही हरभरा वापरू शकता, मूगडाळ वापरू शकता किंवा हिरवे मूग वापरू शकता. मटकी असते आपली, स्प्राउट्समध्ये भरपूर राजमा वगैरे भरपूर प्रकार आहेत. तर स्प्राउट्स आपण एखाद्या पिठामध्ये घालून त्याचा देखील डोसा बनवू शकतो. जसं की स्प्राउटचे डोसे हल्ली खूप जास्त ट्रेंडिंगवरती आलेले आहेत. जेवढे लोक वजन कमी करायला बघतात किंवा एनी टाईम सगळेच लोक जे आहेत ना ते हल्ली हेल्दी पर्याय शोधत असतात खाण्यासाठी, दुपारच्यासाठी असेल किंवा रात्रीच्या आहारामध्ये असेल किंवा नाश्त्यासाठी असेल, हेल्दी पर्याय हा आपण नेहमीच प्रेफर करतो. तर आपला बऱ्यापैकी आता निघालेला आहे, स्प्राउटचे डोसे देखील बनतात. तर तुम्ही स्प्राउटचा डोसा देखील बनवू शकता किंवा स्प्राउटचं चाट, सॅलड वगैरे देखील बनवून खाऊ शकता. बनवायला अगदी काही वेळ लागत नाही, खूप सोपं आहे. जर स्प्राउट्स तयार असतील, बनवलेले असतील तर अगदी त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर या गोष्टी जर सॅलडमध्ये ॲड केल्या, कोबी वगैरे जे आपल्याला हवं आहे ते सॅलडमध्ये आपण काही ॲड करू शकतो. लिंबू पिळला, लागलीच एक्स्ट्राच्या अजून प्रोटीनसाठी पनीर किसून ॲड करू शकता. इतकं सोपं आणि इझी अशी स्प्राउटची ही रेसिपी आहे. पचायला अगदी हलकं असतं. स्प्राउट कसं आता सीझन वाईज असतं, आता सध्या पावसाळा सीझन चालू आहे तर तुम्ही सिंपल एकच स्प्राउट घ्यावं हे प्रेफर करेन मी, कारण स्प्राउट जर तुम्ही मिक्स स्प्राउट केले आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपली पचनशक्ती थोडीशी नाजूक असते, त्यामुळे मिक्स स्प्राउट खाण्याऐवजी तुम्ही सिंगल सिंगल स्प्राउट्स खाणं प्रेफर करावं, म्हणजे पचेल देखील चांगलं आणि प्रोटीन आणि फायबर याच्यातून आपल्याला भरपूर मिळतात. आणि जितकं तुम्ही प्रोटीन आणि फायबर तुमच्या आहारामध्ये घेता तितकं वजन कमी करायला किंवा बॉडीवरची फॅट रिलीज करायला खूप जास्त चांगली मदत होते. तर रात्रीच्या वेळी स्प्राउट्सचं तुम्ही काहीही बनवा, डोसा बनवा, सॅलड बनवा, चाट बनवा किंवा काहीही तुम्ही बनवा जे स्प्राउटपासून तुम्ही बनवू शकता अगदी हेल्दी पद्धतीने, आणि ते तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, हे तीनही ऑप्शन आपल्या रात्रीच्या जेवणामध्ये, डिनरमध्ये नक्की घेऊन बघा. जर तुम्हाला देखील नॅचरली अगदी झटपट घर बसल्या वजन कमी करायचं असेल तर याचबरोबर फॅट लॉस देखील होणार आहे, कारण डिनर हे खूप जास्त महत्त्वाची भूमिका प्ले करते वेट लॉसच्या जर्नीमध्ये. म्हणूनच हे नक्की तुम्ही अंमलात आणा, हे तीनही पदार्थ नक्की रात्रीच्या वेळी घेऊन बघा आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त वेट लॉस करायला तुम्हाला ते मदत करेल. चला तर मग आशा करते आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करायचा आहे, शेअर करायचं आहे, त्याचसोबत एक छानशी कमेंट देखील करायची आहे. आणि हे सगळे पदार्थ कोण कोण आहारामध्ये घेणार आहे आणि हे रात्रीच्या जेवणाचं चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही देखील तयार असाल तर आत्ताच कमेंट लिहा, चॅलेंज एक्सेप्टेड.
हे तीनही पदार्थ बनवायला सोपे आणि करायला अगदी इझी, 5 ते 10 मिनिटाच्या आतच बनणारे इझी असे बनणारे पदार्थ आहेत. हे जर तुम्ही रात्रीच्या आहारामध्ये घेत असाल तर तुम्हाला आठवड्याभरातच तुमच्या चरबीमध्ये, वेटमध्ये फरक झालेला तुम्हाला जाणवणार आहे. रात्रीचं जेवण घेण्याऐवजी चपाती, भाजी, भाकरी याऐवजी तुम्हाला या 3 गोष्टी प्रेफर करायच्यात आणि वजन तुमचं झटपट घरबसल्या कमी करायचं आहे, अगदी नॅचरली आणि हेल्दी पद्धतीने. तुमच्या शरीराला सगळे पोषक तत्व मिळतात याच्यातून, प्रोटीन, फायबर, मिनरल, व्हिटॅमिन सगळं टोटली मिळणार आहे. कोणत्याही पद्धतीचा त्रास न होता, खूप जास्त हार्ड डाएट न करता तुम्ही वजन कमी करू शकता. यासोबत थोडीशी 15 ते 20 मिनिटाची एक्सरसाइज देखील करा, अजून चांगला बेस्ट रिझल्ट मिळेल, स्किन देखील ग्लो करेल. काहीच नसेल जमत तर थोडंसं अर्धा तास 30 ते 45 मिनिटाचं वॉक घ्या, बघा तुम्हाला 100% नॅचरली चांगला रिझल्ट या व्हिडिओमधून नक्की मिळणार आहे. तर चला मग मंडळी, व्हिडिओ लाईक नक्की करा. आजचा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.